nirbhid swarajya TV, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
कॅन्सरसारख्या भयंकर आजारांना निमंत्रण देण्यास कारणीभूत ठरणाऱ्या चहा पिण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या कागदी कपांवर बंदी घालण्याचे आदेश जिल्हाधिकाऱ्यांनी 7 नोव्हेंबर रोजी दिले. मात्र अद्यापही या आदेशाची संबंधित यंत्रणांच्या विभाग प्रमुखांकडून कुठेच अंमलबजावणी झालेली नाही. तर दुसरीकडे मात्र चहाच्या अनेक दुकानांवर सर्रास कागदी कपांचा वापर होताना दिसत आहे. BPA या केमिकलचा वापर करून चहाचे कागदी कप बनवले जातात. कागदी कपात गरम चहा किंवा पाणी टाकल्यास कपाच्या आतील मायक्रोप्लास्टिक वितळते आणि चहासोबत लाखो मायक्रोप्लास्टिक कण पोटात जातात. यामुळे हजारो नागरिकांना कॅन्सरसारख्या दुर्धर आजाराला सामोरे जावे लागू शकते. त्यासाठी कागदी कपांवर बंदी घालण्याची मागणी आझाद हिंद संघटनेचे संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट सतीशचंद्र रोठे यांनी ऑक्टोबर महिन्यात जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांच्याकडे केली होती. त्याची तात्काळ दखल घेत जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांनी कागदी कपांवर बंदी घालण्याचे निर्देश दिले. त्यानुसार जिल्हाधिकारी कार्यालयाच्या संजय गांधी निराधार योजनेच्या तहसीलदारांनी 7 नोव्हेंबर रोजी सर्व विभाग प्रमुखांना कागदी कपांवर बंदी घालण्याचे आदेश निर्गमित करून कार्यवाही करण्याबाबतचे पत्र दिले आहे. तक्रारकर्ते रोठे यांना तब्बल महिनाभरानंतर बंदीच्या अनुषंगाने जिल्हाधिकारी कार्यालयाकडून पत्र प्राप्त झाले आहे. त्यामुळे आदेशाचे यंत्रणांना गांभीर्य नसल्याचे दिसून येत आहे.
बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयाअंतर्गत सर्व विभागांसाठी प्लास्टिक आणि कागदी चहाच्या कपावर बंदी घालण्याचे एक आदेश निर्गमित झाले. एक महिन्यापूर्वी नुकतीच आझाद हिंदच्या वतीने आम्ही ती मागणी आंदोलनाच्या माध्यमातून लावून धरली. असंख्य नागरिकांचे जीव धोक्यात असणाऱ्या या कागदी कपांमुळं खऱ्या अर्थानं नागरिकांना कॅन्सर होत आहे. कागदी कप बनवताना त्यामध्ये प्लास्टिकची लेअर राहते, ती लेअर कागदासोबत बांधण्यासाठी BPA नामक केमिकल वापरलं जातं. त्यामुळे आतला प्लास्टिक कागद वितळून हजारो किटाणू कॅन्सरचे आपल्या शरीरात जात आहे. त्यामुळे असंख्य नागरिकांना कॅन्सरचे आजार होत आहे. नुकतंच जिल्हाधिकारी कार्यालयांनी हा महत्त्वपूर्ण निर्णय जाहीर केला, त्यांचे स्वागतच आहे. नागरिकांनाही या निमित्तानं नम्र विनंती करतो की काचाचे कप आणि ग्लास आपण धुवून स्वच्छ प्रकारे यूज केल्यास असंख्य नागरिकांना कॅन्सरमुक्त जीवन जगण्याचा एक संदेश आपल्या माध्यमातून आपण देऊ शकतो. आपण सर्वजणांनी हे कराल हे आवाहन या निमित्ताने करतो.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही nirbhid swarajya या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा nirbhid swarajya.